नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा स्पेशल आपण हा नैवेद्य करणार आहोत. आता नैवेद्य म्हणजे काय, मोदक करणार आहोत. आता हे मोदक कसे करणार आहोत, तर मोदक आपण जी उकड आहे ना तांदळाची, ती आपण दुधात करणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या पाऱ्या कशा करायच्या, तर चमच्याच्या साह्यानं करणार आहोत. चला तर तुम्ही या, हे मोदक कसे करत आहे हे पहा. गणपती बाप्पासाठी आपण आज नैवेद्य करत आहोत, या तुम्ही. त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ, एक वाटी खिसलेलं खोबरं आहे आणि वेलची घेतलेली आहे. कढई आपली तापलेली आहे, त्यात खोबरं घातलेलं आहे. याच्यानंतर हे गूळ घातलेलं आहे. हे आपण आता गरम करून घेत आहोत. त्यात तुम्हाला हवं असेल ड्रायफ्रूट घातला तरी चालेल. याच्यात आपण ही वेलची घालत आहोत. आणि गॅस आता बंद करत आहोत. हे थंड होऊ द्यायचं आहे. आपण तांदळाचे मोदक करत आहोत. दोन वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हां, म्हणजे एक वाटी आपण पाणी घालणार आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घातलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी हे दूध घालत आहोत. एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध आहे. आपण पाव चमचा हे तूप घालत आहोत. चवीपुरतं मीठ घालत आहे. पहा, आपण हे साखर घालत आहे, पारीला चव चांगली लागते म्हणून ही साखर आहे. याला पहा हे उकळी येऊ द्यायचे. उकळी आली की आपण याच्यात हे पीठ घालणार आहोत. छान असं उकळलेलं आहे. गॅस आपण आता बारीक करायचा आहे आणि याच्यात आपण आता हे पीठ घालून घेत आहोत. पहा, प्रमाण अगदी करेक्टच घ्यायचं आहे. एक वाटी पीठ असेल तर एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी पाणी आपण घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. पहा, हे आपलं मिश्रण झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. परातीत ओतून घेत आहे आणि हे पहा असं स्मॅश करून घेत आहे. तांब्याने किंवा फुलपात्राने असे हे आपण मऊ करून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे हाताला भाजू नये म्हणून.
हाताला थोडंसं पाणी लावतच आपण हे मळून घेत आहोत. आपण भाकरीला पीठ मळतो तसं हे मळून घ्यायचं आहे. कोमट पाणीच हाताला लावायचं आहे, गार पाणी नाही. पीठ जर आपल्याला जास्त घट्ट वाटलं तर हाताला असं पाणी लावून हे गरम पाणी हाताला लावून मळून घ्यायचं. पहा, छान अशी उकड आपली तयार झालेली आहे. पहा, छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, अजून एक ट्रिक दाखवत आहे तुम्हाला. जर पीठ मळता येत नसेल, हात भाजत असेल तर काय करायचं असेल, पिशवीत घालायचं पीठ आपण. आणि पहा, असं असं आपण हे मळायचं आहे. आणि पिशवीत पीठ ठेवल्यामुळे आपलं गरमही राहतं, थंड होत नाही. आणि पहा, हवं तसं मळलं जातं. पहा, अतिशय स्मूथ असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. शायनिंगही खूप छान आलेलं आहे. पहा, आता याच्यातला आपण एक गोळा हा काढून घ्यायचा आहे, गोल करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचं. पहा, आणि दोन मधला अंगठा जो आहे ना, अंगठा हा मध्ये घालायचा आहे आणि अशाप्रमाणे हे पारी फिरवून घ्यायची, गोळा हा फिरवून घ्यायचा. जर तुम्हाला तसं येत नसेल तर पहा, हा चमचा आहे ना, चमच्याला पीठ लावायचं आहे आणि पहा अशी पारी करून घ्यायची. पहा, अंगठ्याने येत नसेल तर अशा प्रकारे चमचा जो आहे ना, चमचा छोटा घ्यायचा आहे, याला पीठ लावायचा आहे आणि फक्त हा चमचा असा प्रेस करायचा. पहा, आपणाला हवी तेवढी हवी तशी पारी करता येते. पहा, पहा, प्रथमच ही टिक ट्रिक जी आहे ना मी वापरलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी हवी त्या पद्धतीने आपल्याला पारी करता येते. पहा, खूप छान असे झालेले आहे, किती सुंदर. आता याच्यात आपण हे सारण आपलं थंड झालेलं आहे, हे सारण पहा आपण याच्यात घालत आहोत. हवं तेवढं तुम्ही याच्यात सारण हे घालू शकता. पहा, याच्यानंतर बोटाला पीठ लावायचं आहे आणि पहा असं चिमटायचं आहे. अंगठ्याच्या जवळचं बोट हे मध्ये घालायचं आहे आणि मधलं बोट आणि अंगठा याने असं चिमटायचं आहे. पहा, आणि याच्या साहाय्याने आपण असं हे फिरवत पहा, खूप सुरेख, खूप सुंदर आपणाला हव्या तेवढ्या कळ्या पाडता येतात याला. आणि या कळ्या परत आपण अशा वर चिमटायच्या आहेत. पहा पहा खूप सुरेख सगळे मोदक आपण असे करून घेत आहोत. पहा, अनेक वेळ करून दाखवते तुम्हाला. हे पीठ आपण पिशवीतच ठेवायचं आहे, म्हणजे गरम राहतं, थंड होत नाही, कारण थंड झाले की मोदक आपले वळत नाहीत. सुरुवातीला पहा हे पीठ लावायचं असं थोडंसं आपण पहा असं जरी प्रेस केलं ना तरी होल पडतं. अंगठा जो आहे मध्ये घालायचा आहे आणि साईडची बोटंही अशी येणार आहेत. आणि पुन्हा नंतर आपण चमच्याला पीठ लावत आहोत पहा, आणि चमच्याने फक्त प्रेस करत जायचं आहे. आपोआप आपली पारी तयार होते. पहा, अगदी पटकन पारी तयार होते. पहा, अगदी तीन ते चार सेकंदात आपली पारी फास्ट अशी तयार होते. पहा, चमच्याने तुम्हाला अंगठ्यान जर जमत नसेल तर पहा पहा, खूप सुरेख, खूप छान. याच्यात हे सारण भरत आहे. पुन्हा पहा, अंगठा आणि हे बोट, मधलं बोट आणि अंगठा आणि हे बोट असं मध्ये घालायचं. आणि पहा, अंगठा आणि बोटाच्या मध्ये असं नुसतं प्रेस करत जायचं. याच्यानंतर आपण हे असं याच्या कडा काढत आहोत. पहा पहा खूप सुरेख. पहा, हे मोदक झालेले आहेत. मोदक पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे मोदक आहेत ना, फुटू नयेत म्हणताना पहा ट्रिक आहे. असे आपण हे पाण्यात बुडवून एक एक पाण्यात बुडवून ठेवत आहोत. पहा मोदक असं सगळे मोदक असं मी पाण्यात बुडवत आहोत. पहा, पाणी गरम झालेलं आहे. याच्यावर आपण हे मोदक पात्र ठेवलं आणि याच्यावर हे आपण झाकण ठेवत आहोत. दहा मिनिटातच आपले मोदक उकडतील. पहा, दहा मिनिट झालेले आहे, आपण झाकण काढलेले आहेत. मोदक आपले छान असे उकडलेले आहेत. गॅस आपण बंद करत आहोत. पहा, गणपती बाप्पासाठी आपण आता ताटामध्ये नैवेद्य काढून घेऊया.
पहा, खूप सुरेख, खूप छान आपलं ही परिपूर्ण थाळी तयार आहे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवत आहोत. पहा, खूप सुरेख, खूप छान. पहा, गणपती बाप्पासाठी आपला नैवेद्य तयार आहे. पहा, गणपती बाप्पा स्पेशल आपण आज थाळी बनवलेली आहे. तांदळाचे मोदक म्हणजे उकडीचे, तांदळाच्या उकडीचे मोदक. आता ते कसे बनवायचे, तर या ठिकाणी मी दूध वापरलेलं आहे. तांदळाची उकड काढताना दूध वापरलेलं आहे, दुधामध्ये उकड काढलेली आहे, त्यामुळे अतिशय छान चवीला अप्रतिम असे आपले हे मोदक होतात. तर चला मग हे मोदक कसे करायचे ते तुम्ही पहा. आणि हो, पारी कशी करायची ही सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक नवीन दाखवलेली आहे. चमचा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.